राजीनामा द्यावा. हे सगळं होऊ द्या, 6 महिन्यानंतर परत तुम्ही मंत्रिपद घ्यावं, एवढंच आमचं सगळ्यांचं मत आहे. पण तुमचे मित्र आज मर्डर त्यांनी केलेला आहे आणि तुम्ही आज नेते आहात, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही ह्याच्यामध्ये नसाल, पण तुमचा मित्र याच्यामध्ये अडकलेला असल्यामुळे लोकांची अशी भावना झालेली आहे की सरकारकडनं या बाबतीत योग्य पद्धतीने शहानिशा केली जाणार नाही, याच्यामध्ये कदाचित राजकीय हस्तक्षेप येऊ शकतो आणि देशमुख परिवाराला न्याय मिळू शकत नाही. म्हणून आमचं सगळ्यांचं मत आहे की नैतिकता बघता ज्या पद्धतीने विलासराव देशमुख साहेबांनी राजीनामा दिला होता, RR आबांनी राजीनामा दिला होता, त्याच पद्धतीने इथं धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर तिथं वाल्मिक कराड आणि हे जे बाकी 6-7 आहेत त्यांना तिथं कारवाई करावी आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा. विषय एवढाच आहे की याच्यामध्ये काय एक्झॅक्टली चाललंय हे आपल्याला बघावं लागेल. पण वक्तव्य सगळ्यांचेच येत आहे, पण देशमुख परिवाराला न्याय कुठं मिळताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे माझं व्यक्तिगत मत आहे की राजकारण कमी आणि आपल्याला कुठेतरी ॲक्शन जास्त घ्यावी लागेल. मुख्यमंत्री साहेबांच्या हातामध्ये ते तर होम मिनिस्टर साहेब सुद्धा आहेत, तर मला असं वाटतं की आता 5-10 दिवसात तो निर्णय घेऊन कारवाई करावी आणि विषय हा संपवावा आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा. विषय एकच आहे की आम्हाला उद्या बोलवलेलं आहे, तर मी आमदार आहे, मला कुठेही पक्षाचं पद त्या ठिकाणी नाही. आज आत्ता काही चर्चा चालू आहेत. पवार साहेबांची नेहमी नेहमी भूमिका आहे की सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यायचं. पवार साहेब हे विश्वासात घेत आहेत की इलेक्शनमध्ये काय झालं, काय घडलं, पार्टी संघटनेमध्ये बदल करावे का नाही करावे. आता ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांना ऐकल्यानंतर योग्य असा निर्णय तिथं घेतला जाईल. आमचं मत आहे की आपल्या पक्षामध्ये काही सिनियर लोक आहेत, अतिशय जबाबदारीने अनेक वर्षांपासून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना अजून मोठी जबाबदारी देण्याची जरूरत त्या ठिकाणी आहे असं अनेक लोकांचं मत आहे, आमचंही मत आहे. आणि काही नवीन कार्यकर्त्यांना विविध पदं त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. काही पदाधिकारी जे आपले लॉयल आहेत, निष्ठावंत आहेत, पण अजून त्यांना ॲक्टिव्ह पद त्या ठिकाणी दिलं गेलं नाही, ते पद तिथं दिलं गेलं पाहिजे. आणि मग ते दिल्यानंतर मला असं वाटतं की ठीक आहे, लोकसभेला आपल्याला यश मिळालं, विधानसभेला यश मिळालं नाही, पण आता परत एकदा जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहेत, त्याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे. आणि 5 वर्षानंतर आपल्याला तिथं परत एकदा लोकसभा विधानसभेला सामोरं जावं लागणार आहे.